माझं एका मुलावर प्रेम आहे, त्याचं देखील माझ्यावर प्रेम आहे, पण त्याचं लग्न झालं आहे. तो माझ्याशी लग्नाला तयार आहे, पण त्याची पहिली बायको लग्नाला तयार नाही. मी त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणाचा विचारही करू शकत नाही. मी आता काय करावं? मी म्हणतो विसरून जावं. जो बायकोचा विचार करत नाही आणि विवाहबाह्य नात्यात जायला तयार आहे तो उद्या तुम्हाला पण सोडेल. आणि तो लग्नाला तयार आहे म्हणजे प्रथम पत्नी पती हयात असताना आणि घटस्फोट झालेला नसताना दुसरं लग्न बेकायदेशीर आहे. गोत्यात याल. त्याला सांगा आधी कायदेशीर प्रक्रिया करून वेगळे व्हा, मग लग्न करेल. तोपर्यंत काहीही नको. शरीर संबंध तर बिलकुल नाहीत. दुसऱ्या बाईचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. जो बायको असताना दुसऱ्या स्त्रीसोबत प्रेमसंबंध ठेवतो तो तुम्हाला आपण असाच दगा देईल. आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्य चुकत जातं. कधीकधी तर प्रश्न कळत नाहीत आणि उत्तरही चुकत जातं. सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचं ध्येय मात्र हरवून जातं. काही गोष्टी वाटतात तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. शिकत राहणं कायम सुरू असलं पाहिजे. स्वतःचा शोध पुन्हा पुन्हा घेणं ही एक कायमस्वरूपी प्रक्रिया असते. वर्तमान क्षणात राहून एक डोळा कायम भविष्यावर ठेवणं महत्त्वाचं. त्या माऊलीने लोकरने नाही, प्रेमाने स्वेटर विणला होता. स्वेटर फाटला, खराब झाला, पण त्यामधली मायेची ऊब कायम होती. कौतुक अनेकदा परक्यांकडूनच होतं. जवळच्या लोकांचा वेळ शंका घेण्यात आणि नावं ठेवण्यातच जातो. अंधारात सोबत असणारा काजवा दिवसा सोबत असणाऱ्या सूर्यापेक्षा लाख पटीनं मोलाचा असतो. सोडून द्यावं की पुन्हा प्रयत्न करावा या प्रश्नातच आयुष्यातील काही निर्णय हेलकावे खात राहतात. संपत्तीच्या दारिद्र्यापेक्षा विचारांचं दारिद्र्य फार वाईट असतं. सौंदर्य फक्त लक्ष वेधून घेतं, पण सुंदर व्यक्तिमत्व मन जिंकतं. चेहरा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. कुणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसं दुरावणार नाहीत. कुटुंब महत्त्वाचं आहे, पैसा किंवा प्रॉपर्टी नाही, कारण हे कमवता येईल, पण या कुटुंबासोबत हा जन्म पुन्हा नाही. प्रत्येक पावलात नवा संघर्ष, नवा विजय, कारण थांबला तो संपला. पुरुषाला स्वतःच्या घराचा उंबरठा ओलांडताना फक्त त्याच्या कुटुंबाचा विचार करावा लागतो, पण स्त्रीला तोच उंबरठा ओलांडताना संपूर्ण जगातील चांगल्या चेहऱ्याच्या आड लपलेल्या काही वाईट नजरेच्या लोकांचाही विचार करावाच लागतो.
ब्रशने घासल्याशिवाय बूट छान दिसत नाही आणि संघर्ष केल्याशिवाय आयुष्याला चमक येत नाही. चुरगळलेली कपडे जसे इस्त्री छान करते, तसंच चुरगळलेलं एक आयुष्य एक स्त्रीच छान करते. आयुष्यानं प्रत्येकाला दिलेली बहुमूल्य प्रेरणा म्हणजे एक स्त्री. जिथं समजून घेणारं कोणीच नसतं अशा वेळी शांत राहणं योग्य असतं. आयुष्यात जगायचं कसं मान सन्मानानं. भले पैशाची श्रीमंती कमी असेल पण कलंक लावून इज्जत नाही घालवायची. जर कोणी तुमचा विश्वास तोडत असेल तर त्याचे मनापासून आभार माना, कारण हेच लोक तुम्हाला विश्वास ठेवायला शिकवतात.